नऊ परवा बुधवारी जलेश्वराच्या कामाचं भूमिपूजन होणार आहे आणि हे सर्व श्रेय आमच्या हिंगोली शहरातल्या पत्रकार बांधवांना जाते. त्यांच्या रेट्यामुळं सरकारला आणि विशेषतः मला जास्तीचा आग्रह सरकारकडे धरावा लागला आणि त्याला आपल्या रेट्याला यश आलं, त्याबद्दल पत्रकार बांधवांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि परवा नऊ तारखेला, परवा बुधवारी सकाळी साडेआठ वाजता अंबिका टॉकीज ते देवडा मिल, देवडा मिल ते मस्जिद असा साडेपाच कोटीचा बारा मीटरचा रस्ता आपण सुरू करणार आहेत. त्याचबरोबर साडेआठ कोटी रुपयामध्ये जलेश्वराचं पाणी हे कयाधूत सोडण्यासाठी बाराशे एम एम क्यूबचे पाईप टाकून आम्ही कयाधूकडे पाणी नेणार आहोत. ते सुद्धा साडेआठ कोटीमध्ये तो पाणी सोडण्याचं काम आणि पूर्ण आपल्या जलेश्वराच्या जेवढा परिसर आहे त्या परिसराला पूर्ण कंपाऊंड, म्हणजे कंपाऊंड वॉल तीन मीटर तीन फुटाची उंची आणि वरी जाळी मोठी गजाची जाळी बसवण्याचं काम आपण आता आम्हाला आपल्याला दाखवलं त्याप्रमाणे असं काम आमचं सुरू होणार आहे.
तर काम कधीपर्यंत सुरू म्हणजे टार्गेट याचं?
उद्या सुरू होणार. झाली त्याची वर्क ऑर्डर झाली, सगळं झाले, काम सुरू बी झालं, पाईप बी आलेले, म्हणून उद्या त्याचं ओपनिंग सुरू आहे. बुधवारी काम सुरू झालेले. आपण प्रत्यक्ष आपण परवा बुधवारी त्याची ओपनिंग संत महंताच्या हाताने आपण करणार आहोत. त्याचबरोबर परवा शासनाने सुद्धा आपल्याला पाच कोटी रुपये दिलेत. त्यामध्ये जवळा पळशी रोडच्या काठानं जो नाला आहे जुना, जे पाणी वरून येते कॉलेजच्या भागातून, त्या नाला बांधकामासाठी दोन कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत. अंबिका टॉकीजच्या तिथला पुलासाठी एक कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत. आणि स्ट्रीट लाईट पूर्ण तलावाच्या काठानं मोठे स्ट्रीट लाईट लावण्यात का उच्च दर्जाचे, ज्यामध्ये हे आपले बाकीचे छोटे मोठे बल्ब सारखे ते लाईट नाही, स्ट्रीट लाईट आहेत. ते लाईट दोन कोटी रुपयाचे लाईट आहेत. म्हणजे तलाव पूर्ण सुशोभित होणार आहे. हा पहिल्या टप्प्यातलं काम आपलं परवा बुधवारी सुरू होणार आहे. आणि सर्व आपल्या माध्यमातून हिंगोली शहरातल्या सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सकाळी बुधवारी साडेआठ वाजता गांधी चौकात आपण सगळ्यांनी हजर यावं राहावं आणि या कार्यक्रमात आपण सक्रिय असा सहभाग घ्यावा अशी विनंती करतो.